रस्ती क्रॉस करून जाण्याचा कुणीही प्रयत्न करू नका. गाड्या चालू झालेल्या आहेत.
कुठून आलात? हिंगोली.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण निमित्त आलेल्या अनुयायांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी रस्त्याने चालताना, ब्रिजवरती रस्त्याने चालताना एका ठिकाणी उभं राहून गर्दी करू नका, अडथळा निर्माण करू नका, मार्ग मोकळा करा. चालत.
सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. त्यांच्या स्मृतीला नतमस्तक होण्याचा, विचारांना उजाळा देण्याचा दिवस. दरवर्षी या दिवशी दादरच्या चैत्यभूमीवर देशभरातून लाखो लोक येतात. काही जण मनापासून श्रद्धेने फक्त एकच भाव घेऊन बाबासाहेबांना प्रणाम करण्यासाठी.
कुठून आलात? हिंगोली. का कधी आलात? काल, परवा? परवा. आता गावाकडे कधी जाणार? उद्या. जय भीम. कुठून आलात? कुठून आलात? कुठून आलात? यूपी. यूपी से आए बाबा साहब का वंदन करने. हो गया कभी? कल हो गया. नहीं है ना, ठीक है. हर साल आते हो? कितने साल से आ रहे हो? कितने साल से आ रहे हो? दस साल से. आप लोग भी दो साल से आ रहे हैं. कैसा लग रहा है मुंबई में? बढ़िया लग रहा है. इधर का सरकार है वो अच्छे से ख्याल रख रहा है, है ना? ठीक है. काय वाचतो दादा? काय वाचतोय? काय वाचतोय? कोणतं? बावीस प्रतिज्ञा. दर्शन झालं कधी? काल. कुठून आला? नागपूरवरून आला. किती दिवस झाले? चार दिवस झाले. इकडे राहायची वगैरे सोय आहे बरोबर? खायची, बाथरूम वगैरे सगळं, म्हणजे प्रशासनाने सगळी सुविधा दिली आहे, केले ना? आणि इकडे तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे दुसरा? पोलीस वगैरे चांगला सपोर्ट करतात. मग तुम्ही आता जाणार कधी?
परवाच्या दिवशी जाणार. कोण कोण आले तुम्ही? सगळी फॅमिली. तुम्ही दरवर्षी येता? दरवर्षी येता? चार वर्षापासून येतोय. अच्छा अच्छा. मग कसं वाटतं मुंबईत? एक नंबर ना? ठीक आहे. मी पब्लिक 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 पण भरपूर येते. पब्लिक पण. अच्छा, ओके ओके ओके, ठीक आहे. मग तुम्ही कधी जाणार परत? उद्या? हा, परत नागपूर परवाच्या दिवशी. ठीक आहे, thank you.
पण याच गर्दीत काही जण फिरायला आलेल्यासारखे वागतात. कुठेही कचरा टाकला जातो, जेवण पाण्याची नासाडी होते.
हे भरलेला आहे हा.
मोठमोठी गाणी, स्टेज, राजकारण्यांचे बूथ आणि एकंदरीत हा पवित्र दिवस जत्रेसारखा दिसू लागतो.
महापरिनिर्वाण दिनी गायन वादन नको, शांतता आणि गांभीर्य हवं, हा जो संदेश देत आहे, हा संदेश नेमका काय आणि तो का पोहोचणं का गरजेचं आहे लोकांपर्यंत? जोरात बोला जरा.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज सहा डिसेंबर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. म्हणजे आजच्या दिवशी बाबासाहेब आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि या घटनेला आपण सामोरे जाताना आपण किती गांभीर्याने सामोरे जात आहोत हे मला वेगळं सांगायला नको, कारण आता या क्षणी आपण बोलत आहोत पण इतक्या जवळ उभं असून सुद्धा आपण एकमेकांचा आवाज ऐकू शकत नाहीये. मला वाटतं यापेक्षा वेगळं काही मी सांगायला नको. आता या क्षणी सुद्धा आपण जेव्हा बोलत आहोत, सहा डिसेंबरची संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहे आणि इकडे आरपीआयच्या स्टेजवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाणे वाजवले जात आहेत. माणसं एकमेकांशी बोलू शकत नाही. इकडे राष्ट्रवादीच्या मंचावर पण आम्हाला आज तीच बाब अनुभवास आली. ज्यावेळी पहिला त्यांच्याकडे हे शांतता फलक घेऊन मौन रॅली म्हणून महिलांनी काढली, तर त्या मंचावरनं महिलांना सांगण्यात आलं की या ठिकाणी जर तुम्ही निघून गेला नाहीत, आता कलाकार मंडळींची गाणी बंद केली तर इथे बसलेले भीमसैनिक तुम्हाला इथून हकलवून लागतील. तर ही भाषा आपण आज बौद्ध म्हणतो स्वतःला, आपण शांततेचे समर्थक आहोत. खरं तिथे गेलेल्या महिला सुद्धा भीमसैनिकच आहेत आणि बसलेला जनसमुदाय सुद्धा भीमसैनिकच होता.
बरोबर.
परंतु आपलं जे म्हणणं आहे ते नेमकं हेच आहे की आज बाबासाहेब आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि अशा या गंभीर वातावरणामध्ये आपण तेवढ्याच गंभीरतेने शांततापूर्ण वातावरणात आपल्या महामानवाला एक ठिकाणी बसून आपण बुद्धाची ध्यान साधना जाणणारे लोक आहोत, विपश्यना समजणारे लोक आहोत. आपण आजच्या दिवशी इथे अतिशय शांतपणे बसून अभिवादन केलं पाहिजे. या ठिकाणी ध्यान शिबिरं आपण घेतली पाहिजे.
जय भीम. पन्नास रुपये आलेले आहेत. कारण का वर्गाच्या बाहेर बसवलं बाबासाहेबांनी.
झोपल्यात शांत.
असं वाटे बाबा आमचे झोपलात शांत, असं वाटे बाबा आमचे झोपलात शांत.
त्यांना किनाऱ्याला नाही येऊ दिलं, त्यांना किनाऱ्याला.
हा फादर ऑफ नेशन आपण ज्यांना म्हणतो, अशा या पित्याला अभिवादन करताना आपण खरोखर गंभीर आहोत का, हा प्रश्न आम्हाला इथे विचारायचा आहे. आम्ही तर उलट म्हणतो की बौद्ध संस्कृती रुजवण्यासाठी बौद्धांची कला ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली पाहिजेच, पण आजचा दिवस उचित आहे का? आमच्यासाठी आजचा दिवस हा दुःखाचा दिवस आहे, त्या स्मृती उजाळण्याचा दिवस आहे. आणि इथे आज आपण पाहत आहोत जे जेचं स्टॉल आहे आमच्या बाजूला. जेवढा जुना आपण हे अभियान राबवत आहोत अगदी तेवढ्यापासूनच जे जेचे सगळे डॉक्टर्स हे आपल्या सोबत आहेत. ह्या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे, डॉक्टर रेवक पण आम्हाला वारंवार तो फीडबॅक देत आहेत की इथे येणाऱ्या जो समाज आहे, जो लांब खेड्या गावात नाही येत असतो, तो थकलेला आहे, भागलेला आहे, त्याला इथे शांतता हवी आहे, त्याला जेवण हवं आहे, त्याला आराम हवा आहे, त्याला अभिवादन हवं आहे. इथून तो परत जाताना काय घेऊन जाणार आहे याचं नियोजन मला वाटतं आज पाच आणि सहा डिसेंबरच्या दिवशी झालं पाहिजे.
तुला भीमान केलाय राजा, भीम कलम का बादशाह. ए पाण्यात जाळी टाकून कोळी, अडकवी मासा टाकून जाळी, पाण्यात जाळी टाकून कोळी, अडकवी मासा टाकून जाळी. जसा कोळी हा मासा तळी, जसा कोळी हा मासा तळी, तस तळील रे माझ्या भीमाला जाती भेदा हागिन लय जाईल रे माझ्या भीमा जाती भेदा हागिन लय जाईल रे माझ्या भीमाला.
महापरिनिर्वाण हा शब्द सांगतो शांतता, आत्मचिंतन, विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प. बाबासाहेबांनी आयुष्यभर शिकवलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, पण आपण त्यांच्या शिकवणीला खरंच न्याय देतो आहोत का? खरी श्रद्धांजली म्हणजे स्वच्छता, खरं अभिवादन म्हणजे शिस्त, खरा सन्मान म्हणजे त्यांच्या विचारांना आपल्या आयुष्यात उतरवणं.
आप कहाँ से आए?
हम लखनऊ से, U P Lucknow.
लखनऊ से? U P Lucknow. कभी आए आप? कभी पांच तारीख को
हाँ,
आप वंदन हुआ, बाबा का दर्शन हुआ,
बाबा के दर्शन के लिए तो आए यहाँ पे, और काहे लिए?
हो गया। इधर रहने खाने पीने का कुछ दिक्कत?
कोई दिक्कत यहाँ नहीं है।
खाना पीना सब मिल रहा है? खाना पीना सब मिल रहा है। अच्छा, तो ये पीछे जो गाना वगैरह बज रहा है, जो समाज प्रबोधन का काम चल रहा है, जोर शोर से गाना बज रहा है, अभी बाहर से लोग आते हैं इधर तो उनको थोड़ा शांति की जरूरत है, है ना? तो ये गाना बीना हो रहा है, उसके बारे में आपका क्या कहना है? मतलब आज तो दुख का दिन है ना,
भाई हम बहुत भिक्षु हैं, दुख भी है। दूसरी बात कि हम जो है हम सीलदार हैं, हमें नृत्य गीत बादीत विसूद दक्षिणा वेद अमृत और शिक्षा पदम समाधियामी।
दिलदार है,
हमें नाच गाना नहीं, न देखना है न सुनना है, पसंद नहीं है।
इसलिए आप दूर बैठे हो इधर, इसलिए आप उधर दूर बैठे हो।
हाँ, इधर बैठा हूँ।
कसं आहे जेवण? चांगलं आहे ना?
लाखो लोक आले, लाखो लोक गेले, परंतु प्रश्न तसाच उभा आहे, आपण या दिवसातून काय शिकलो? आपण जे होतो त्यापेक्षा यंदा आपण थोडे अधिक जागरूक झालो का? आपण ज्या चुका पाहिल्या त्या पुढील वर्षी पुन्हा होऊ नयेत ही जबाबदारी आपलीच आहे. पुढील वर्षी जेव्हा आपण पुन्हा चैत्यभूमीवर उभे राहू तेव्हा बदल दिसला पाहिजे, आपल्या वागण्यात, आपल्या शिस्तीत, आपल्या विचारात. कारण खरी श्रद्धांजली एखाद्या तारखेला दिली जात नाही, ती वर्षभराच्या आपल्या आचरणातून दिली जाते. आणि हाच बदल बाबासाहेबांना आपण देऊ शकणारी सर्वात मोठी, सर्वात खरी सलामी आहे.